जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोधाची उजळणी पाहताना अत्यंत महत्त्वाच्या समासापर्यंत आलेलो आहोत. शुद्ध ज्ञान निरूपण. समर्थ म्हणतात, मुख्य देवास जाणावे, सत्य स्वरूप ओळखावे, नित्यानित्य विचारावे या नावज्ञान. ज्ञानाची स्पष्ट व्याख्या समर्थांनी पहिल्याच ओवीत केली होती. पहावे आपणासी आपण या नावज्ञान. इथे प्रक्रिया आपण सामावलेली आहे आणि त्या प्रक्रियेचा विस्तार समर्थांनी पुढच्या ओवीत केलेला आहे. समर्थ शब्द वापरतात, मुख्य देवास जाणावे. मुख्य हा शब्द तेव्हा वापरला जातो जेव्हा कुठेतरी आजूबाजूला गौणत्वाची प्रचिती असते. अमुक ठिकाणी खरं सोनं मिळेल असं तेव्हाच सांगितलं जाईल ज्यावेळी खोटं सोनं मिळण्याची ठिकाणं पुष्कळ असतील. देवाच्या बाबतीत असंच झालेलं आहे, म्हणून समर्थ स्पष्टपणे म्हणतात, मुख्य देवास जाणावे. आपल्या कल्पनेनं मनुष्य देव निर्माण करतो हा विषय पूर्वीच समर्थांनी मांडलेला होता. त्या पद्धतीनं आपल्या भगवंताच्या संकल्पना स्थिर झालेल्या असतात. संकल्पना हा शब्द आहे बरं का, वास्तव नाही. आपल्यावर झालेले संस्कार, आपलं वाचन, आपले विचार, आपली मते, आपले तर्क यातून आपण देव ही संकल्पना निर्माण केलेली असते. त्याला मूर्त रूप दिलेलं असतं किंवा दिलेलं नसतं, पण ती संकल्पना मात्र खरी असेलच असं नाही. प्रत्यक्ष अनुभूती आणि कल्पना यामध्ये फरक राहतोच राहतो. मी कितीही कल्पना केली की श्रीखंड कसं बुवा असेल चवीला, शेवटी काय चक्काच आहे, साखरच आहे, केशर वेलदोडा किंवा ड्रायफ्रूट्स घातली असतील. चवीची मी कितीही कल्पना केली तरी प्रत्यक्ष चव घेणे आणि कल्पना यात फरक राहणारच आहे. तसा खरा देव आणि देवाची कल्पना यातील फरक आहे. समर्थांचा आग्रह असा आहे की शुद्ध ज्ञान होणं म्हणजे मुख्य देवाला जाणणं. ही ओवी फार वैशिष्ट्यपूर्ण आहे बरं का. मुख्य देवास जाणावे, सत्य स्वरूप ओळखावे, नित्यानित्य विचारावे या नाव ज्ञान असं जरी समर्थ म्हणाले तरी या प्रत्येक ओवीच्या भागात ज्ञानाचंच लक्षण समर्थांनी सांगितलंय. म्हणजे मुख्य देवास जाणावे हे ज्ञानच आहे, सत्य स्वरूप ओळखावे हे ज्ञानच आहे आणि नित्यानित्य विचारावे हे ज्ञानच आहे. त्या दृष्टीने या ओवीकडं पाहिलं पाहिजे. हा जो मुख्य देव आहे तो मुख्य आहे हे सांगावं कशासाठी लागलं हा विषय आपण पाहतोय.
प्रत्येक गोष्ट जशी आपण प्रपंचामध्ये व्यवहारामध्ये द्वैतातून करतो तसाच देव आपण द्वैतातून बनवलेला आहे. असं पहा, आपण इंद्रियांच्या मार्फत जगतो हे अनेक वेळा निरूपणात ऐकलं, पण म्हणजे नेमकं आपण काय करतो? आपले विचार, आपली बुद्धी, आपलं मन यांचं साधन करून आपण वर्तन करत असतो. काहीतरी विचार मनामध्ये येतो आणि मग त्याबद्दलचा निर्णय बुद्धीमध्ये घडून ती कृती आपण करतो. जसं आत्ता निरूपण ऐकतोय, काही वेळानं आपण कदाचित अन्न सेवन करू, काही वेळानं कदाचित झोपी जाऊ. कुठल्या ना कुठल्या बाबतीत आपण आपलं मन बुद्धी वापरूनच गोष्टी करत असतो. ज्यावेळी आपण आपल्यासाठी म्हणून देव समोर निर्माण करतो आपल्या कल्पनेनं, त्यावेळी आपण आपली बुद्धी आणि मन देव तयार झाल्यानंतर बाजूला टाकायला विसरतो. म्हणून केलेल्या देवाला, बनवलेल्या, मानलेल्या किंवा कल्पिलेल्या देवाला द्वैताची उपाधी चिकटते. सगुण पूजा अत्यंत आवश्यक आहे, यात काही वादच नाही. सगुणाचे नि आधारे निर्गुण पाविजे निर्धारे समर्थ सांगतातच आपल्याला. पण तो सगुणाचा आधार एकदा घेतल्यानंतर मग आपल्याला आपला मीपणा बाजूला टाकायचा आहे, आपलं मन बाजूला टाकायचं आहे, हे आपण विसरतो. त्यामुळं आपलं मन तसंच ठेवून आपण भगवंताच्या मूर्तीपुढे किंवा जो कल्पिलेला भगवंत आहे त्याला सन्मुख होतो. कसं आहे, आपलं मन आपल्याला उपयोगीसुद्धा आहे आणि आपल्याला मारकसुद्धा आहे. हा विषय आपण पुष्कळ वेळा पाहिला आहे. मन एव मनुष्याणाम कारणम बंधमोक्षयो. जे मन आपल्याला विषयामध्ये ढकलतं त्याच मनाचा वापर करून आपण श्री महाराजांची, रामचंद्रांची मानसपूजाही करू शकतो. म्हणजे आपल्याजवळ जी आयुधं दिलेली आहेत त्या आयुधांचा योग्य वापर करून नंतर ती आयुधं टाकण्याचा अभ्यास केला गेला पाहिजे. तो न होता ती आयुधं आपण कायम आपल्या जवळ ठेवतो, मग पूजनामध्ये द्वैत शिल्लक राहतं. मानसपूजेचं प्रयोजन मन मारण्यासाठी आहे, म्हणून मानसपूजा करायची आहे. सगुण पूजेचं प्रयोजन देहभाव विसरणं हे आहे. रामाची पूजा करता करता आपल्याला स्वतःचा विसर पडला पाहिजे तर ते पूजन ठरेल. भजनाचंही असंच आहे, नामस्मरणाचंही असंच आहे, ध्यानाचंही असंच आहे. या सर्व वृत्ती आहेत. ध्यान असो, नामस्मरण असो, पूजन असो, अर्चन असो, या सर्व वृत्ती कशासाठी वापरायच्या? निर्वृत्तिक होण्यासाठी वापरायच्या. निर्वृत्तिक न होता वृत्तींमध्येच आपण गुंतून राहिलो तर जी वृत्ती धारण केली अभ्यासासाठी त्याचा उपयोग न होता ती मारक ठरते. म्हणून समर्थांना इथं सांगावं लागतंय की खऱ्या देवास तुम्ही जाणा.
म्हणजे मूर्तीतील देव खोटा आहे असं समर्थ सांगत नसून ज्या प्रयोजनानं मूर्ती समोर निर्माण केली, देव कल्पिला, ते प्रयोजन विसरू नका. भगवंताच्या नामाच्या बाबतीतही असंच. नाम घ्यायचं आहे पण नाम घेता घेता आपल्या स्वतःला आपण विसरायचं आहे, हे आपण विसरता कामा नये. श्री महाराज सांगत नाहीत का, नाम घेता घेता आपण नाम घेतो हेही विसरून जा. म्हणजे हे महत्त्वाचं आहे ते न करता मी जर माझा मी तिथेच ठेवला, मन तिथेच ठेवलं, मी नाम घेतो ही जाणीव, ही आठवण तिथेच ठेवली, तर मग त्या नामस्मरण साधनेमध्ये द्वैत आलं, त्या नामस्मरण साधनेमध्ये अशुद्धी निर्माण झाली. अशीच अशुद्धी आपण देवांच्या ठिकाणी नेऊन जोडलेली आहे द्वैत भावानं. म्हणून समर्थ सांगतात की तुम्ही मुख्य देवाला जाणा. श्री महाराजांच्याच आणखी एका सांगण्याचा आपण आधार घेऊया. नाम घेता घेता आपला स्वतःचा विसर पडला की मनही राहत नाही, नामही राहत नाही, उरतं काय? शुद्ध आत्मस्वरूप. जे काही माध्यम म्हणून केलेलं आहे ते माध्यम मग गळून पडतं. त्या माध्यमांना टाकायचा अभ्यास महत्त्वाचा आहे हे समर्थांना इथं सुचवायचं आहे. या माध्यमांना माऊली ज्ञानेश्वर महाराज शस्त्रे म्हणतात. अठराव्या अध्यायामध्ये एक सुंदर ओवी आहे ज्ञानेश्वरीच्या. माऊली म्हणतात, तैसा आत्मसाक्षात्कारू होईल देखोनी गोचरू, ऐसा साधन हतियेरू हळूची ठेवी. आत्मसाक्षात्कार होत आहे याची जाणीव झाल्यानंतर आपल्याजवळची साधनं साधक बाजूला ठेवून समर्पित होतो असं माऊली सांगतायत. शांतीच्या मार्गावरती जात असताना साधकाचं काय होतं याचं माऊलींनी वर्णन केलेलं आहे. ही शांती आत्मज्ञानाची शांती आहे. इथं समर्थ जे शुद्ध ज्ञान सांगतायत त्या ज्ञानाचीच शांती इथे सांगतायत माऊली. अशा वेळी काय होतं, आपण जर द्वैतानीच सामोरे जायला लागलो ब्रह्माला तर ब्रह्मज्ञान होऊ शकत नाही. भगवंत आपण सगुणामध्ये आणला, पण ज्या प्रयोजनासाठी तो सगुणात आणला ते विसरून आपण द्वैतच ठेवून त्या सगुणाला सन्मुख होत राहिलो तर द्वैत गळणार कसं, खरा भगवंत भेटणार कसा? म्हणून भगवंत हातचं जेवत होता, बोलत होता, बरोबर नाचत होता नामदेव महाराजांच्या, पण खरा भगवंत नामदेव महाराजांना माहीत नव्हता. तो तुला जाणून घ्यायचा असेल तर तू सद्गुरूंना शरण जा असं पांडुरंग परमात्मा नामदेवांना म्हणाला. सद्गुरूंना शरण गेल्यानंतर त्यांनी नामदेवरायांना हीच विद्या शिकवली जी समर्थ आपल्याला या समासात सांगतायत की मुख्य देवास जाणावे, सत्य स्वरूप ओळखावे.
आपल्या ज्या अनुभूतीच्या चष्म्यातून, ज्या अनुभूतीच्या खिडकीतून आपण देवाला पाहतोय ती खिडकी आता टाकायची वेळ आलेली आहे असं सद्गुरू सांगतात. आता तू म्हणून तिथे राहू नको. वेगळेपणानं राहिलास तर समोरचा देव हा खोटाच आहे. आता एकरूप होऊन जा. तुझं सर्व टाकून आता पूर्णपणे मिसळून जा. ज्ञानेश्वर महाराज अठराव्याच अध्यायामध्ये गंगेचं उदाहरण देऊन हीच गोष्ट सांगतात. एकदा ती धावत धावत जाऊन समुद्राला मिळाली की आता मग तिचं धावणं थांबतं. आता समुद्रात मिळाल्यानंतर ही गंगा धावत राहिली आहे असं होत नाही. माऊली आणखी एक उदाहरण देतात की तुमची गावाची वाट कुठंपर्यंत, जोपर्यंत गाव येत नाही तोपर्यंत. गावात आपण एकदा शिरलो की वाटही संपली. तसं ज्ञानाच्या बाबतीत जेव्हा होतं तेव्हा ते आत्मज्ञान आहे. आता वाट तिथे संपते म्हणजेच आपण कोण हे कळून येतं. खोटेपणा टाकल्याशिवाय खरेपणा पदरात पडणार कसा, गौणत्व टाकल्याशिवाय मुख्य देव कळणार कसा, ही तळमळ आहे समर्थांची. पुढेही त्यांनी स्वरूप ओळखावे असं सांगितलं असतं, पण त्यांनी सत्य शब्द घातला. जसं देवाच्या आधी मुख्य शब्द घातला तसं स्वरूपाच्या आधी सत्य शब्द घातला. सत्य स्वरूप ओळखावे असं समर्थ म्हणतायत. नुसतं स्वरूप का म्हणत नाहीत? कारण नुसतं स्वरूप हे सद्गुरूंकडून जाणून घ्यायचं असतं. तीन प्रकारच्या प्रचिती आहेत, शास्त्रप्रचिती, गुरुप्रचिती आणि आत्मप्रचिती. जे आपण दासबोधामध्ये पाहतोय, ज्ञानेश्वरीमध्ये पाहतोय, भागवतात आहे किंवा आणखीन वेदांमध्ये, उपनिषदांमध्ये आहे, ती सर्व शास्त्रप्रचिती आहे. शास्त्रप्रचितीसुद्धा एक प्रकारे गुरुप्रचितीतून प्रगट झालेलीच आहे. ज्ञानेश्वर महाराज त्यांच्या अनुभवाचे बोलच आपल्याला सांगत आहेत. पण ही शास्त्रप्रचिती नुसती ऐकून ब्रह्मप्राप्ती होणार नाही. शास्त्रांचा अभ्यास करून ब्रह्मप्राप्ती होत असती तर ब्रह्मप्राप्ती आत्मज्ञानाची विद्यापीठं निघाली असती. ही शास्त्रप्रचिती शास्त्रांमध्ये राहते, आत्मप्रचिती महत्त्वाची असते, पण ती येण्यासाठी मध्ये गुरुप्रचितीतून उपदेश मिळावा लागतो. जे शास्त्रात सांगितलेलं आहे त्याच गोष्टीचा उपदेश जेव्हा गुरु त्यांच्या प्रचितीमधून करतात तेव्हा ती गुरुप्रचिती होते. म्हणजे सद्गुरूंनी सांगितलं तत्त्वम असी ही गुरुप्रचिती आहे. सहा अहम ही आत्मप्रचिती होण्याची शक्यता जर साधना केली तर. साधना केलीच नाही तर आत्मप्रचिती मिळणार नाही.
तसं स्वरूप तुझं काय आहे हे गुरुप्रचितीतून सांगण्यात येतं. सद्गुरू सांगतात की काय स्वरूप आहे. आता त्या स्वरूप ज्ञानाला सत्यामध्ये उतरवणं शिष्याचं काम आहे. ते तुम्ही करा असं समर्थांना इथं सांगायचं आहे. म्हणून ते शब्द वापरतात सत्य स्वरूप ओळखावे. आता स्वरूपामध्ये आणि तुमच्या अस्तित्वामध्ये जाणीवेचा पडदा ठेवू नका. ते अस्तित्व शुद्ध होऊ दे. आता पूर्ण शुद्ध अस्तित्वानं राहा. मला ही जाणीव आहे या भावामध्ये जाऊ नका. जे आत्मस्वरूप आहे, जो भगवंत आहे, तिथं जाणीव नाही, नेणीव तर नाहीच नाही. माऊली हरिपाठामध्ये म्हणतातच, जाणीव नेणीव भगवंती नाही. जर कुठे ती असेल तर ती तुमच्या मीच्या ठिकाणी आहे. म्हणून आता ती टाकण्याची वेळ आल्यानंतर मात्र मागं हटता कामा नये. मुक्कामाच्या ठिकाणी गेल्यानंतरही मी गाडीतच बसून राहतो असं आपण करत नाही. मग परमार्थात असं का करायचं? जर मिळून जायचं आहे तर पूर्ण मिळून जावं, तर सत्यस्वरूप होता येईल, हे समर्थांना सांगायचं आहे. असं होणं म्हणजे शुद्ध ज्ञान आहे. म्हणून समासाचं नाव पण पहा, ज्ञाननिरूपण नाही, शुद्ध ज्ञान निरूपण असं नाव आहे. कुठल्याही पद्धतीची जाणीव त्या ज्ञानाच्या ठिकाणी आता राहिली नाही. नेणीव तर नाहीच नाही. म्हणजे मला ज्ञान झालं हा भाग तिथे नाही. अशी शुद्धता जेव्हा त्या ठिकाणी येते तेव्हा ते ज्ञानाचं लक्षण आहे. समर्थ या ज्ञानाच्या लक्षणाबद्दलही विधान करतात आणि मार्गही एकाच ओवीमध्ये सांगतात. नित्यानित्य विचारावे या नाव ज्ञान. नित्यानित्य विचारणा हे सुद्धा ज्ञानाचंच लक्षण आहे. विचारणा करणं ही प्रक्रिया पण आहे आणि ज्ञान पण आहे. कसं बुवा? कारण जो ज्ञानी आहे त्याच्या अंगी विवेक मुरलेलाच आहे. म्हणजे विवेक तिथे आहे की नाही या प्रश्नाचं उत्तर आहे असंच आहे. वैराग्य आहे की नाही याचं उत्तरही आहे असंच आहे. पण वैराग्याचा आणि विवेकाचा अभ्यास करूनच त्या अवस्थेमध्ये ज्ञानी पुरुष पोचलेला आहे. म्हणून नित्यानित्य विचारणा हे ज्ञानलक्षणच आहे. कुठलीही गोष्ट माऊली म्हणतात त्याप्रमाणे सांगितल्याशिवाय करता येत नाही. योग याग विधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म, भावे विण देव नकळे निस्संदेह, गुरु विण अनुभव कैसा कळे. शब्द महत्वाचे आहेत बरं का. गुरूंशिवाय कळणार कसा अनुभव? तपे विण दैवत दिधल्या विण प्राप्त, गुजे विण हित कोण सांगे.
तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया हे घडल्याशिवाय, सद्गुरूंना जाऊन त्यांना विचारल्याशिवाय आपल्याला ज्ञान मिळणार कसं? तसंच विवेक विचाराच्या बद्दलही आहे. सद्गुरूंकडूनच आपल्याला विवेक विचार मिळेल. पुन्हा पहा बरं का, तो गुरुप्रचितीतून मिळेल. नाहीतर मग विवेक म्हणजे काय हे ग्रंथांमध्ये आहे, निरूपणात आपण ऐकतोय, पण म्हणून ते सद्गुरूंकडून आपल्याला कळलंय असा अर्थ होत नाही. आत्मानात्मविचार म्हणजे विवेक आहे हे शास्त्रांमध्ये आहेच, पण ते शास्त्रात झालं. जेव्हा सद्गुरू त्यांच्या प्रचितीतून विवेक सांगतात तेव्हा सारासार विचार शिष्याच्या आत मुरतो, तो त्या मार्गावरून चालू लागतो. माझ्या सद्गुरूंनी सांगितलं म्हणून का होईना तो ते करतो, याला महत्त्व आहे. परमपूज्य बेलसरे महाराज एके ठिकाणी म्हणतात की सद्गुरूंकडून नाम घ्यायचं कशासाठी? मी नाम घेतो ही जाणीव सद्गुरूंकडून नाम घेतल्यानंतर राहत नाही. त्या जाणीवेला जागाच नाही, कारण ते सद्गुरूंकडून मिळालेलं आहे. तसंच नित्यानित्य विचारावे या गोष्टीच्या बाबतीत आहे. समर्थ इथं विवेकाबद्दल तर सांगत आहेतच, पण विचारावे या शब्दातून ते कृती निर्देशित करतायत की तुम्ही सद्गुरूंकडून हा नित्यानित्य विवेक जाणून घ्या. त्यांना हे विचारा की काय अनित्य आहे आणि काय नित्य आहे. समर्थच दासबोधामध्ये सांगतात की सद्गुरूंना दोनच प्रश्न विचारावेत, देव कोण आहे आणि आपण कोण आहे. इथेच विवेकाचा विचार येतो, हे सद्गुरूंकडून जाणून घ्यावं. आपण जे नाही ते अर्थातच असार आहे आणि आपण जे कायमच आहोत ते सार आहे, म्हणजेच आपला आत्मस्वरूप. हे जोपर्यंत आपण विचारून घेणार नाही तोपर्यंत ज्ञानाची वाट मोकळी होणार नाही. नदी ही समुद्राला मिळणारच आहे, पण नदीवरती बांध असेल तर ती मिळणार कशी? दोन गोष्टी घडतील, एक तर ती समुद्राला मिळणार नाही आणि बांध बांधल्यामुळे तिथेच ती साठत राहील. असं न करता आता जाणीवेचा बांध काढून टाका असं समर्थांना सांगायचं आहे. ते जे पाणी आहे ते वाहतं होऊ दे आणि आत्मस्वरूपामध्ये मिळून जाऊ दे. असं घडणं म्हणजे शुद्ध ज्ञान आहे. मीपणानं आता तिथे साधक उरतच नाही. हेच होण्यासाठी सद्गुरूंकडे आपण गेलेलो असतो, पण गेलोय कशासाठी आणि करतोय काय याचा विचार सतत आपला जागा पाहिजे. विवेकाचं महत्त्व याचसाठी आहे, कारण आपली बुद्धी, आपलं मन, आपलं चित्त फसवं आहे. आपलं मन तर अहंकाराच्या डोक्यावर बसून अहंकारालाही नाचवतं असं आहे. तर अशा वेळी नित्य अनित्य विवेक कायम जागृत ठेवावा लागतो. प्रत्येक कृतीमध्ये, प्रत्येक घटनेमध्ये तो जागा ठेवावा लागतो. कुठलीही कृती आपण केली किंवा कर्म आपण केलं की ते इंद्रियांच्या मार्फतच केलं जातं. माऊली ज्ञानेश्वरीमध्ये म्हणतात की त्या इंद्रियांच्या मागे तुम्ही विवेक जागा ठेवा.
जसा अंधाऱ्या खोलीमध्ये दिवा घेऊन आपण जातो आणि त्या दिव्याच्या प्रकाशामध्ये आपण खोलीत काय आहे पाहतो, तसं कर्म विवेकाच्या प्रकाशातून इंद्रियांच्या माध्यमानं घडू दे. इंद्रिय स्थूल आहे, पण मागे सूक्ष्म रूपानं विवेक असू दे. तो विवेक जर ठेवला नाही तर कर्मे आत्मज्ञानापर्यंत पोहोचणार नाहीत. प्रत्येक कर्मामध्ये आपला मी राहील मनरूपानं, आपली जाणीव राहील बुद्धीच्या रूपानं. ही काढून आपल्याला टाकता येणार नाही जर आपण विवेक त्या ठिकाणी ठेवला नाही तर. म्हणजे पहा, साधनं वापरायची आहेत आणि साधनाही करायची आहे, पण साधनेमध्ये साधनांना टाकायला शिकायचं आहे. जो देह घेऊन ध्यानाला बसलो, जी वृत्ती घेऊन ध्यानाला बसलो, ज्या मनामध्ये ध्यानाला बसायचा विचार केला, ज्या बुद्धीमध्ये हा निश्चय केला की मी आत्मस्वरूप आहे, मी विचारांना येऊ देणार नाही, साक्षी बनून राहीन, त्या बुद्धीला, मनाला आणि देहाला आता ध्यानामध्ये बाजूला टाकायचं आहे. हे जर घडलं नाही तर मनुष्य, तो साधक शुद्ध ज्ञानापर्यंत पोहोचणार नाही. जाणीवेच्या रूपानं प्रकृतीचा स्पर्श त्याला तिथे राहीलच राहील, तो अपरा प्रकृतीपर्यंत जाऊ शकणार नाही. प्रकृतीचे दोन प्रकार आहेत, एक अपरा प्रकृती आहे आणि एक पराप्रकृती आहे. पराप्रकृती म्हणजे जीवभाव आहे, तर अपरा प्रकृती म्हणजे आत्मभाव आहे. या आत्मभावापर्यंत जाण्यासाठी प्रकृतीला मागं नको का टाकायला, जाणीवेला नको का मागं टाकायला? हे जे निरूपणात आपण आत्ता पाहिलं तशी आपली हत्यारं बाजूला नको का ठेवायला? समर्थ पुढच्या ओळीमध्ये नेमकं हेच आपल्याला सांगतात. जेथे दृश्य प्रकृती सरे, पंचभूतिक वोसरे, समूळ द्वैत निवारे या नावज्ञान. कसं आहे, आपण जिथे गुंतलेलो आहोत ती जागा आपल्याला भ्रमामुळं सत्य वाटते. असत्य वाटत असती तर आपण कधीच त्याचा त्याग केला असता. लहानपणी कागदाचे कपटे गोळा केले आणि नोटा म्हणून पैशा पैशानं खेळलो आपण. पण आज खऱ्या नोटा आपल्या खिशात आहेत. आज काही आपण कागदाच्या कपट्यांना नोटा म्हणणार नाही. म्हणजे व्यावहारिक जगामध्ये खऱ्या खोट्याचा शहाणपणा आपल्याकडे आहे, पण आपण मुळातच खोट्यात गुंतलो आहे. इथे मात्र आपण झोपी गेलेलो आहोत. असा हा आपल्याला प्रकृतीचा संग झालेला आहे. समर्थ म्हणतायत आपल्याला की हे जोपर्यंत मागं पडणार नाही तोपर्यंत ज्ञान पदरात पडणार नाही. उजळणीमध्ये आपण ते सर्व यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.